भाग बारा. आकृतीच्या तोंडून आदित्य राणे नाव ऐकून त्या मुलाची अवस्था आणखीनच बिकट झाली. कारण आदित्य राणेला कोण ओळखत नव्हते. तो अमेरिकन व्यवसायाचा राजा होता. आकृती स्वतःशीच म्हणाली, मला माफ कर रोहन, मी तुझे नाव घेऊ शकले नाही. तेवढ्यात आकृतीचा फोन वाजला आणि तिने नाव पाहताच तिच्या चेहऱ्यावर चिंताग्रस्त भाव उमटले. भाग अकरावरून आता पुढे. हा फोन रोहनचा होता. आकृतीने हे पाहिले तेव्हा ती खूप घाबरली. ती पटकन बाहेर गेली आणि तिला एक बाग दिसली जिथे कोणीही दिसत नव्हते. आकृती बागेकडे गेली आणि रोहनचा फोन उचलला. आकृती म्हणाली, हॅलो रोहन, कसा आहेस? पलीकडून रोहनचा किंचित कर्कश आवाज आला, आकृती, तू कुठे आहेस? जेव्हा आकृतीने रोहनचा रागावलेला आवाज ऐकला तेव्हा तिला रोहनची भीती वाटू लागली. पण तरीही तिने स्वतःला सावरले आणि दोन तीन खोल श्वास घेतले आणि हळुवारपणे म्हणाली, मी सध्या घरी आहे. रोहनने म्हटलं, नक्की? रोहन जो त्या आकृतीच्या मागे उभा होता आणि त्याचे बोलणे ऐकत होता. रोहनचा आता राग आता नियंत्रणाबाहेर गेला. कारण जेव्हा आकृती त्या मुलाशी बोलत होती तेव्हा रोहनने तिला पाहिले आणि त्यांचे संभाषणही ऐकले. त्याला सर्वात जास्त राग आला तो या गोष्टीचा की जेव्हा आकृतीने त्या मुलाला तिच्या पतीचे नाव सांगितले तेव्हा ते रोहन नसून आदित्य राणे होते. प्रथम तो आदित्यच्या घरी आकृतीला भेटला होता आणि आता इथे ती आदित्यची पत्नी बनली आहे. रोहन रागाने आकृतीजवळ आला आणि तिचा पाठीमागे हात पिळत कानाजवळ म्हणाला, तर तू आदित्यची बायको आहेस आणि मी कोण? प्रथम आकृतीला अशा प्रकारे पकडणाऱ्या व्यक्तीवर खूप राग आला आणि तिला वेदनाही झाल्या. पण रोहनचा आवाज ऐकून आकृतीचे हातपाय थंड पडले. रोहनचे बोलणे ऐकून आकृतीच्या अंगावरचे केस उभे राहिले. जेव्हा रोहनने पाहिले की आकृती काहीच बोलत नाही तेव्हा त्याने आकृतीला जवळजवळ पार्किंगमध्ये ओढले आणि तिला पुढच्या सीटवर बसवले आणि स्वतः ड्रायव्हिंग सीटवर बसला. आकृती काहीच बोलली नाही कारण तिला रोहनची भीती वाटत होती, विशेषतः त्याच्या रागाची. पण आकृतीच्या शांततेमुळे रोहन अस्वस्थ झाला. त्याने स्टिअरिंग व्हीलवर हात ठेवला आणि गाडी त्याच्या घराकडे वळवली. रोहनचे इथे एक भव्य घर होते. रोहन जेव्हा जेव्हा व्यवसायासाठी येत असे तेव्हा तो इथेच राहायचा. सुमारे अर्ध्या तासानंतर रोहनचे घर आले. त्याने गाडी थांबवली आणि गाडीतून बाहेर पडून आकृतीला आत ओढले आणि तिला त्याच्या खोलीत घेऊन गेला. आकृतीचा श्वास आता कठीण होत होता. रोहनचा राग वाढत होता. रोहनने आकृतीला खोलीत आणले आणि बेडवर ढकलले. आकृती सरळ बेडवर पडली आणि रोहन रागाने खोलीभर फिरू लागला. आकृती बेडवरून उठून रोहनजवळ आली, पण ती त्याच्याजवळ येताच रोहनने रागाने आकृतीला दूर ढकलले.
आकृतीला पुन्हा रोहनकडे जाण्याची हिंमत झाली नाही. आकृतीला खूप रडावंसं वाटत होतं. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. जेव्हा रोहनने आकृतीला रडताना पाहिले तेव्हा त्याचा राग आणखी वाढला. रोहन तिच्याकडे आला आणि तिचा जबडा धरून म्हणाला, आकृती, मी तुला सांगितलं होतं की त्या आदित्यला भेटू नकोस, मग तू इथे का आलीस? तू माझ्या संयमाची परीक्षा घेत आहेस का? मग रोहनने आकृतीला बेडवर ढकलले आणि तिच्यावर येऊन तिला जोरात किस करायला सुरुवात केली. त्याचे किस अजिबात मऊ नव्हते. आकृतीला त्या किसमधला राग जाणवत होता. आकृतीने रोहनला स्वतःपासून दूर ढकलण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती रोहनला जिंकू शकली नाही. रोहनही तिचे ओठ क्रूरपणे चावत होता, ज्यामुळे आकृतीला खूप वेदना होत होत्या. त्याने जबरदस्तीने आकृतीचे हात मागे वळवले. आकृतीने वेदनादायक ओरड केली, पण रोहनच्या रागात काही फरक पडला नाही. सुमारे वीस मिनिटे किस घेतल्यानंतर रोहनने आकृतीला सोडले आणि नंतर त्याने आकृतीच्या मानेला बेभानपणे चुंबन घ्यायला सुरुवात केली आणि चावत होता. आकृती त्याला वारंवार थांबवत होती. रोहन, रोहन प्लीज असं करू नकोस. रोहन प्लीज सोडून दे, तू मला त्रास देत आहेस. आकृतीचे हे ऐकून रोहन थांबला आणि आकृतीच्या डोळ्यात पाहत म्हणाला, तर तुला वेदना होत आहेत आणि माझ्याबद्दल काय? तुला माझे दुःख दिसत नाहीये? तुला माहिती आहे का मी तुझ्यासाठी किती त्रास सहन करत आहे आणि तुला तुझे दुःख दिसत आहे? जेव्हा माझी पत्नी, रोहन पवारची पत्नी दुसऱ्याला तिचा नवरा म्हणत असेल तेव्हा मला काय सहन करावे लागले असेल? तू म्हणालीस की तुला आत्ता कोणालाही सांगायचे नाही, मी मान्य केले. तू म्हणालीस की तुला तुझे काम करायचे आहे, मी तुला तेही करू दिले. आता आपल्यात कोणताही संबंध नको आहे, मी मान्य केले. जर तुला इतकं प्रेम करूनही तुला माझ्या प्रेमाची किंमत नाहीये तर मला माझं प्रेम कसं मिळवायचं हे देखील माहिती आहे. जर गरज पडली तर मी माझे प्रेम तुझ्यावर लादेन. आता पुरे झालं. मी तुला पुरे स्वातंत्र्य दिलं. आता मला माझे हक्क हवे आहेत. आकृती. आकृती रोहनच्या सर्व गोष्टी लक्षपूर्वक ऐकत होती आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. आकृती गुदमरलेल्या आवाजात म्हणाली, रो रोहन, तू माझ्यासोबत जबरदस्ती करशील का? आकृतीचे हे ऐकून रोहनच्या डोळ्यातील राग थोडा कमी झाला. तो कधीही त्याच्या आकृतीवर जबरदस्ती करू शकत नव्हता. तो आकृतीवर त्याच्या जीवापेक्षा जास्त प्रेम करत होता. तो आकृतीसाठी संपूर्ण जगाशी लढू शकत होता. आकृती त्याला सोडून गेल्यावर रोहन किती रडला हे कोणालाही माहिती नव्हते. आकृतीमुळे झालेल्या वियोगाचे दुःख विसरण्यासाठी त्याला दारूचा आधार घ्यावा लागला. मग त्याची प्रकृती खूप वाईट झाली. आकृती ही पहिली आणि शेवटची मुलगी होती जिच्यावर तो खूप प्रेम करत असे. रोहनने आकृतीकडे एक नजर टाकली आणि त्याच्या हृदयात एक विचित्र वेदना जाणवल्या.
त्याने आकृतीला दुखावण्याचे स्वप्नही पाहिले नव्हते, पण आता तो ते करत होता. आकृतीने रोहनला मिठी मारली आणि तिच्या मंद आवाजात म्हणाली, रोहन, मला माफ कर, पण मी तुला कधीच दुखावू इच्छित नव्हते. पण जर तुला माझ्यामुळे दुःख होत असेल तर मी तुझी माफी मागते. आकृतीचे शब्द रोहनच्या हृदयाला एक वेगळ्याच प्रकारचा दिलासा देत होते. रोहनने तिला आपल्या मिठीत घट्ट ओढले आणि दोघेही झोपी गेले. मध्यरात्रीच्या सुमारास आकृतीला जाग आली, कारण तिचा फोन वाजत होता. आकृतीने गाढ झोपेत असलेल्या रोहनकडे एक नजर टाकली. आकृतीने रोहनच्या मिठीतून स्वतःला सोडवले आणि कॉल उचलण्यासाठी बाहेर गेली. तिला दिसले की कॉल भारतातून आला होता, म्हणून आकृतीने कॉल उचलला आणि हॅलो म्हणाली. तेवढ्यात तिथून एका मुलीचा आवाज आला, हॅलो आकृती, काय झालं? तू अचानक पार्टीतून कशी गायब झालीस? तुला माहिती आहे का, दिलावर पार्टीभर तुला शोधत होता. जेव्हा त्याला तू सापडली नाही तेव्हा त्याने मला फोन केला. त्याने कुटुंबाला सांगितले की तू तुझ्या मैत्रिणीच्या घरी आहेस. पण आता तू मला सांगशील का तू कुठे आहेस? आकृतीने समोरून बोलत असलेल्या मुलीची संपूर्ण कहाणी ऐकली आणि म्हणाली, मला वाईट वाटते की दिलावरला माझ्यामुळे इतका त्रास सहन करावा लागला. पण मी काय करू शकते? रोहन इथे आहे. त्याने मला पार्टीत पाहिले होते आणि त्याने मला जबरदस्तीने इथे आणले आहे. आकृतीचे बोलणे ऐकून समोरच्या मुलीने घाबरून घाबरून विचारले, तुला काय म्हणायचं आहे? तू त्याला सगळे सांगितलंस का? त्या मुलीचे बोलणे ऐकून आकृती म्हणाली, नाही, मी अजून रोहनला काहीही सांगितलेले नाही. पण मला भीती वाटते की त्याला नक्कीच सर्व काही कळेल आणि जर त्याला सर्व काही कळले तर आपण सर्वांपासून लपवत असलेले रहस्यही त्याला कळेल. मी रोहनला लहानपणापासून ओळखते. जर त्याने काही हाती घेतले तर त्याला कोणीही रोखू शकत नाही. त्या मुलीने आकृतीची संपूर्ण कहाणी ऐकली आणि म्हणाली, आकृती ऐक, आज पार्टीत सगळ्यांनी तुला पाहिले आहे आणि आता सगळ्यांना माहिती आहे की अक्षरा ठीक आहे. आता पुरे झालं. तू उद्या भारतात परत ये, कारण माझ्या माहितीनुसार तुला धोका होईल. म्हणून तू उद्या रोहनला सोबत घेऊन ये. कोणालाही काहीही कळणार नाही आणि मी दिलावरला सांगून अक्षराच्या कुटुंबाची काळजी घेईन. आता अमेरिकेत राहणं तुझ्यासाठी सुरक्षित नाही. आकृतीने तिच्या बोलण्याशी सहमती दर्शवली आणि फोन ठेवला. आकृतीने फोन ठेवताच तिला तिच्या खांद्यावर कोणाचा तरी हात जाणवला आणि ती घाबरली. तिला घाम येऊ लागला. तिचे संपूर्ण शरीर बर्फासारखे गोठले आणि ती तिथेच गोठून उभी राहिली. तेवढ्यात मागून रोहनचा आवाज आला, तू इथे काय करतेस? तेही रात्रीच्या इतक्या रात्री? रोहनने जे म्हटलं ते ऐकताच आकृतीने सुटकेचा निश्वास टाकला आणि स्वतःला सावरले आणि मग तिचा फोन तिच्या पुढच्या खिशात ठेवला. मागे वळून रोहनला म्हणाली, ते रोहन, मी पाणी प्यायला आली होती. रोहनने आकृतीचे म्हणणे ऐकले, पण त्याला विश्वास बसला नाही आणि मग त्याने आकृतीला आपल्या कुशीत घेतले आणि आकृतीनेही जास्त गोंधळ न करता शांतपणे तिचे हात रोहनच्या गळ्यात घातले आणि तिचे डोके रोहनच्या छातीवर ठेवले. जेव्हा रोहनने तिला कोणताही राग येत नसल्याचे पाहिले तेव्हा तो खूप आनंदी झाला आणि त्याने आकृतीला घट्ट धरले आणि खोलीत नेले आणि तिला बेडवर झोपवले आणि तो स्वतः तिच्या शेजारी झोपला. आकृतीने तिचे दोन्ही पाय रोहनच्या पायावर ठेवले आणि आकृतीने तिच्या दोन्ही हातांनी रोहनची कंबर धरली आणि रोहनच्या खांद्यावर डोकं ठेवलं आणि ती झोपू लागली. बराच वेळ तिच्या हालचाली पाहत असलेल्या रोहनने तिच्या शरीरयष्टीची एक झलक पाहिली आणि मग तिला घट्ट मिठी मारली आणि झोपी गेला. सकाळची वेळ. आकृती आरामात झोपली होती आणि रोहन तिच्याकडे फक्त प्रेमाने पाहत होता. सकाळी आकृती आणखी सुंदर दिसत होती. तिचा चेहरा चमकत होता. रोहन आयुष्यभर तिच्या मिठीत झोपू शकत होता, कारण आकृती त्याच्यासाठी एक सांत्वन होती जी त्याला दुसरे कोणीही देऊ शकत नव्हते. थोड्या वेळाने आकृती जागी झाली. ती अस्वस्थ होऊन उठली आणि जेव्हा तिने डोळे उघडले तेव्हा तिला समोर रोहनचा देखणा चेहरा दिसला. आकृतीने एकदा त्याच्याकडे पाहिले आणि नंतर पुन्हा डोळे मिटले. यावेळी तिला खूप लाज वाटत होती आणि जेव्हा रोहनने तिला हे करताना पाहिले तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर एक अवर्णनीय हास्य आले. त्याने आकृतीचा चेहरा आपल्या हातात धरला आणि तिच्या कपाळावर चुंबन घेतले. आकृतीने त्याच्याकडे पाहिले आणि रोहनला मागून मिठी मारली, ज्यामुळे रोहन खूप आनंदी झाला. काही वेळ असेच घालवल्यानंतर रोहन आकृतीला म्हणाला, आकृती, आपण उद्या भारतात जाऊ. आज माझे एक महत्त्वाचे काम आहे. एक बैठक आहे. पण तू इथून बाहेर जाणार नाही, समजलं का? नाहीतर तुला माझा राग कळतोय. जरी रोहनने थंड स्वरात सांगितले तरी आकृती त्याच्या प्रत्येक शब्दाला इशारा म्हणून घेत होती. रोहन अजूनही आकृतीच्या डोळ्यात पाहत होता आणि मग तो स्वतःशी म्हणाला, मला माहिती आहे की तू काहीतरी लपवत आहेस, पण मी शोधून काढेन की तू काय लपवत आहेस आणि तू अमेरिकेत का आलीस? रोहन अजूनही आकृतीकडे पाहत होता तेव्हा त्याचा फोन वाजला. तो राघवचा फोन होता. रोहनने फोन उचलला तेव्हा राघव म्हणाला, बॉस, आपल्याला सुमारे दोन तासात मीटिंगसाठी निघावं लागेल. रोहन म्हणाला, ठीक आहे, तू मला एका तासात ऑफिसमध्ये भेट. एवढं बोलून रोहनने फोन ठेवला आणि मग त्याने आकृतीकडे पाहिले आणि तिच्या गालावर चुंबन घेतले. रोहन उठताच आकृतीने त्याचा हात धरला. जेव्हा रोहनने प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहिले तेव्हा आकृतीने निरागस चेहरा केला आणि म्हणाली, रोहन, कृपया मी खरेदीला जाऊ शकतो का? मला काही सामान घ्यायचे आहे.
रोहनने आधी तिच्याकडे पाहिले आणि मग तो असहाय्यपणे स्वतःशी म्हणाला, ही मुलगी मुद्दामहून इतकी निष्पाप चेहरा करत आहे की मी तिला नकार देऊ शकत नाही. मग रोहनने आकृतीकडे पाहिले आणि थोड्या कडक स्वरात म्हणाला, हो, तू जाऊ शकतेस, पण तुझ्यासोबत काही लोक असतील. आता सांग, तुला जायचे आहे का? आकृतीला रोहनची समस्या समजत होती म्हणून तिने हो मध्ये मान हलवली. रोहन हसला आणि त्याने आकृतीच्या ओठांना हलके चुंबन घेतले आणि मग उठून वॉशरूममध्ये गेला. आकृतीही पटकन उठली आणि ती घाईघाईने स्वयंपाकघरात गेली आणि रोहनसाठी नाश्ता बनवू लागली. रोहन सुमारे वीस मिनिटात तयार झाला आणि खोलीत प्रवेश करताच त्याला आकृती कुठेही दिसली नाही. रोहन पटकन तयार झाला. आज त्याने निळा थ्री पीस सूट घातला होता आणि केसांना जेल लावले आणि पटकन खाली आला. तो खाली येताच त्याला आकृती दिसली आणि ती पाहताच रोहन तिथेच थांबला. आकृतीने ऑफ शोल्डर ब्लॅक टॉप आणि ब्लॅक शॉर्ट्स घातले होते. तिने संपूर्ण केस क्लिपने बांधले होते, पण केसांच्या दोन बटा तिच्या गालावर चुंबन घेत होते. यावेळी आकृतीने कोणताही मेकअप केला नव्हता, पण तरीही ती खूप आनंदी दिसत होती. रोहन आकृतीकडे गेला आणि तिला मिठी मागून मिठी मारली आणि तिच्या खांद्यावर हनुवटी ठेवून उभा राहिला. आकृतीही काहीच बोलली नाही. ती रोहनसाठी सँडविच बनवत होती. तिने रोहनच्या तोंडात काकडीचा तुकडा दिला आणि रोहनने तो खाल्ला. मग रोहन तसाच उभा राहिला आणि आकृतीनेही काहीच बोलले नाही. थोड्याच वेळात नाश्ता तयार झाला आणि आकृतीने रोहनला नाश्ता दिला आणि म्हणाली, डायनिंग टेबलवर घेऊन जा, मी तोपर्यंत तुझ्यासाठी कॉफी घेऊन येते. रोहन तिच्याकडून प्लेट्स घेऊन बाहेर आला. आकृतीने त्याच्यासाठी कॉफी आणि स्वतःसाठी चहाही आणला. मग दोघेही एकत्र बसले आणि नाश्ता करू लागले. आकृतीने तिचे दोन्ही हात गालावर ठेवले आणि टेबलावर कोपर ठेवून रोहनकडे पाहू लागली. ती का पाहणार नाही? रोहन खूप देखणा दिसत होता. रोहनने पाहिले की आकृती बराच वेळ त्याच्याकडे पाहत होती. त्याला मनापासून आनंद वाटत होता, पण त्याने ते त्याच्या चेहऱ्यावर दिसू दिले नाही. मग त्याने आकृतीकडे भुवया उंचावल्या आणि म्हणाला, काय झालं, तू का पाहत आहेस? त्याच्या बोलण्याने आकृतीला धक्का बसला आणि ती काहीच बोलली नाही. रोहनही काहीच बोलला नाही. त्याने नाश्ता संपवला, उभा राहिला आणि बाहेर पडण्याच्या दिशेने निघाला. जेव्हा आकृतीने त्याला असे जाताना पाहिले तेव्हा तिला थोडे रिकामे वाटले आणि तिने खाली पाहिले. तेवढ्यात कोणीतरी तिच्या डोक्याला स्पर्श केला. आकृतीने डोके वर करून पाहिले की रोहन तिच्या समोर आहे. रोहनने तिच्या ओठांना हळुवारपणे चुंबन घेतले आणि क्रेडिट कार्ड टेबलावर ठेवले आणि म्हणाला, तुला जे हवं ते घे. मग तो तिथून निघून गेला. तो जात असताना आकृती त्याच्याकडे पाहत राहिली. मग तिने हलकेच तिच्या ओठांना.
तिच्या हातांनी स्पर्श केला आणि तिच्या चेहऱ्यावर एक मोठे हास्य आले. रोहनच्या ओठांवरही हास्य होते, पण तो बाहेर येताच त्याचा चेहरा कठोर झाला. त्याने समोर असलेल्या दहा गार्डकडे पाहिले आणि कडक शब्दात म्हणाला, तुम्ही पाच जण गुप्तपणे आकृतीचे रक्षण कराल आणि तुम्ही पाचही जण आकृतीची सावली म्हणून राहाल. जर तिला काही झाले तर मी तुमच्यापैकी कोणालाही सोडणार नाही. रोहनचे बोलणे ऐकून सर्व गार्ड घाबरले आणि सर्वांनी मिळून हो बॉस म्हटले आणि रोहन तिथून निघून गेला. आत आकृतीने तिचा चहा संपवला आणि सँडविच खाऊन वरती गेली. तिने विचार केला की आणखी थोडा आराम का करू नये आणि मग ती आणखी झोपी गेली. काही तासांच्या झोपेनंतर आकृती उठली आणि बेडवर बसली. तिने वेळ पाहिली, बारा वाजले होते. मग पटकन तिने तिच्या फोनकडे पाहिले, जो अजिबात चार्ज नव्हता. तिने तिचा फोन चार्जिंगला लावला आणि वॉशरूममध्ये गेली. थोड्या वेळाने ती बाहेर आली. तिने वॉर्डरोबमधून एक वेस्टर्न ड्रेस काढला आणि तो घातला. मग ती खाली आली. जेव्हा ती घरातून बाहेर आली तेव्हा तिला रोहनचे गार्ड तिथे उभे असलेले दिसले. आकृतीला पाहता सर्व गार्डनी तिला ग्रीट केले आणि तिच्यासाठी गाडीचा दरवाजा उघडला. आकृती शांतपणे गाडीत जाऊन बसली. आकृती दुसऱ्या बाजूला तोंड करून होती आणि तिच्या पुढे एक गाडी जात होती. तिला खूप विचित्र वाटत होतं, पण ती असहाय्य देखील होती. थोड्याच वेळात ते एका मॉलमध्ये पोहोचले. एक गार्ड बाहेर आला आणि त्याने आकृतीसाठी दार उघडले. आकृती बाहेर आली आणि मॉलमध्ये गेली. आत जाताच तिने खरेदी सुरू केली. सुमारे एक तासानंतर जेव्हा ती खरेदी करून कंटाळली तेव्हा तिला वाटले की काहीतरी का खाऊ नये. ती मॉलमधील कॅफेमध्ये पाऊल ठेवत असतानाच एका पुरुषाशी तिची टक्कर झाली आणि ती पडण्याच्या बेतात असतानाच त्या पुरुषाने तिला पकडले. एका झटक्यात आकृती त्याच्यापासून वेगळी झाली. पण जेव्हा तिने त्या माणसाचा चेहरा पाहिला तेव्हा तिला धक्का बसला. ती म्हणाली, तू इथे कसा? हो, तो आदित्य राणे होता. आदित्यने आकृतीच्या मागे येणाऱ्या गार्डकडे एक नजर टाकली आणि त्याला काही न बोलण्याचा इशारा केला. गार्ड आकृतीपासून थोड्या अंतरावर होते, त्यामुळे त्यांना आकृती आणि आदित्यचे बोलणे ऐकू आले नाही. आकृतीनेही गार्डकडे एक नजर टाकली आणि म्हणाली, मला तुझ्याशी बोलायचं आहे. आकृतीचे म्हणणे ऐकून आदित्यने हो म्हटले आणि तो तिथून निघून गेला. तो निघताच आकृती सामान्य झाली. तेव्हा एक गार्ड तिच्याकडे आला आणि म्हणाला, मॅडम, काय झालं? तुम्ही ठीक आहात ना? आकृतीने तिची प्रकृती पुन्हा सामान्य केली आणि म्हणाली, हम्म, मी ठीक आहे, पण कृपया तुम्ही सर्वांनी मला दुरूनच वाचवा. आकृतीचे बोलणे ऐकून गार्डने होकारार्थी मान हलवली म्हणून आकृती पुढे सरकली आणि मॉलमध्ये फिरू लागली. ती पुरुषांच्या विभागात गेली आणि तिथे आदित्य उभा असलेला दिसला. आकृतीचे गार्ड बाहेर उभे होते आणि ते फक्त आकृतीकडे पाहत होते.
आकृतीने एक दीर्घ श्वास घेतला आणि कपड्यांकडे पाहण्याचं नाटक केले आणि आदित्यला म्हणाली, आदित्य, तुला माहिती आहे का मी कुठे होते? रोहनने मला त्या पार्टीत पाहिले. त्याला अक्षराबद्दल कळले नाही हे बरे झाले. आकृतीचे बोलणे ऐकून आदित्य म्हणाला, आकृती, रोहन काही मूल नाहीये. तू इथे का आली आहेस हे तो नक्की शोधण्याचा प्रयत्न करेल. त्याला कमी लेखू नकोस. जेव्हा आकृतीने रोहनची इतकी प्रशंसा ऐकली तेव्हा तिला खूप आनंद झाला आणि ती म्हणाली, हो, माझा नवरा खूप शार्प आणि हुशार आहे. तसे आदित्य, तू अक्षराच्या कुटुंबाची काळजी घेतलीस ना? आदित्य म्हणाला, हो, दिलावरने सांगितलं की अक्षराला बरं वाटत नाहीये म्हणून ती रात्रीच्या विमानाने भारताला निघाली. आकृतीने सुटकेचा निश्वास सोडला आणि म्हणाली, हे किती काळ चालू राहील कुणास ठाऊक. आदित्य काहीच बोलला नाही. मग त्याला काहीतरी आठवले आणि तो म्हणाला, आकृती, तू इथे कशी? मेघाने मला सांगितलं होतं की तू भारतात परत जाशील. आकृतीने उदास चेहरा करून म्हटले, रोहनची आज एक महत्त्वाची बैठक होती म्हणून तो म्हणाला की आपण उद्या जाऊया. आदित्यने थोडा विचार केला आणि म्हणाला, आकृती, आता आपल्याला जास्त काळजी घेण्याची गरज आहे. रोहनचे गार्ड तुझे रक्षण करत आहे हे चांगले आहे, अन्यथा खूप समस्या आल्या असत्या. आकृती म्हणाली, काय? कोणत्या समस्या? आदित्यने एक शर्ट उचलला, तो स्वतःवर घातला आणि आरशात पाहत म्हणाला, अक्षरा अमेरिकेत आहे ही बातमी सर्वत्र पसरली आहे म्हणून तिचे शत्रूही सर्वत्र पसरले आहेत. ते वाट पाहत आहेत. आकृती म्हणाली, काय? ते कोणाची वाट पाहत आहेत? आदित्यने दुसरा शर्ट स्वतःवर लावला आणि म्हणाला, तुझ्या जीव घेण्याची. आकृतीने आदित्यकडे टक लावून म्हटले, आदित्य, तू काय म्हणतोयस? मला कोणाशी भांडायचे हे कळत नाही. मी अक्षरा नाहीये. तसे तुझ्या पत्नीचे इतके शत्रू आहेत. मला आशा आहे की तिच्यामुळे मी देवाला प्रिय होणार नाही. तिचे बोलणे ऐकून आदित्य हसायला लागला आणि म्हणाला, तुला घाबरण्याची गरज नाही. मी इथे आहे आणि तुझा रोहनही इथे आहे. तुला कोणीही हात लावू शकत नाही, म्हणून काळजी करू नकोस. आकृतीने त्याचे ऐकले आणि एक दीर्घ श्वास घेतला. ती म्हणाली, मला रोहनला सत्य सांगायचे आहे, पण जर त्याला कळले तर तो मला कधीही माझा जीव धोक्यात जाऊ घालू देणार नाही. आकृती फक्त थोडीशी हसली आणि म्हणाली, बाय the way Aditya, तू पुढे काय करायचे याचा विचार केला आहेस का? आपण रोहनपासून सत्य जास्त काळ लपवू शकणार नाही. मी हे सर्व का करत आहे हे त्याला कळेल. आदित्यने सर्व कपडे परत ठेवले आणि म्हणाला, आम्ही प्रयत्न करत आहोत, पण अक्षरा अजून सापडलेली नाहीये. पण तू काळजी करू नकोस. आता घरी जा आणि कृपया घराबाहेर पडू नकोस. आकृतीने मान हलवली आणि ती तिथून बाहेर पडली. तिने रोहन आणि मयंकसाठी कपडे घेतले आणि गाडीत बसली. गाडीत बसताच आकृतीला तो दिवस आठवला. फ्लॅशबॅक. हॉस्पिटल.
जेव्हा तिला कोणीतरी फोन केला की मयंकचा कॉलेजमध्ये अपघात झाला आहे, तेव्हा आकृती खूप घाबरली आणि ती लगेच हॉस्पिटलमधून निघून कॉलेजकडे कॅब पकडली. पण कॅब तिला दुसरीकडे घेऊन गेली. जेव्हा आकृती आत गेली तेव्हा आदित्यसोबत दुसरी मुलगी पाहून तिला धक्काच बसला. आकृती आदित्यकडे पाहत म्हणाली, तू मला इथे असं बोलावण्याची हिंमत कशी केली? जर रोहनला हे कळलं तर तो तुला सोडणार नाही. आदित्यने आकृतीला इतक्या रागाने पाहिले आणि मग त्याने मेघाला तिच्याजवळ उभी राहण्याचा इशारा केला. मग मेघा आकृतीकडे गेली आणि तिच्या हातात काही फोटो ठेवले. जेव्हा आकृतीने पाहिले की फोटोतील मुलगी अगदी तिच्यासारखीच आहे, तेव्हा ती पूर्णपणे हादरली. ती कोण आहे हे तिला समजू शकले नाही. आकृती काही वेळ फोटोकडे पाहत राहिली. नंतर थोड्या वेळाने तिने आदित्यकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. जणू काही ती विचारत होती की काय चालले आहे. आदित्य तिला समजावून म्हणाला, ही अक्षरा आहे, माझी बायको. आकृतीने त्याच्याकडे असे पाहिले की जणू तिला काहीच समजत नव्हते. तिला काहीच समजत नव्हते. तर मग कळलं का आकृती आणि अक्षरा कोण आहे ते? आशा आहे की तुमच्या मनातील थोडा तरी गोंधळ कमी झाला असेल. येणाऱ्या भागामध्ये पण तुमचा गोंधळ पूर्णपणे स्पष्ट होतील. आणि हो, आपली ही कथा आता काहीच दिवसांची राहिलेली आहे, तर शेवटपर्यंत नक्की साथ द्या. आणि हा भाग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, आज क्रुएल लव ही कथा येणार नाही आहे, तर उद्याला येईल. काय झालं, काल पण भाग आलेला नव्हता, कारण श्रावण महिना लागलेला आहे आणि काल घराची साफसफाई होती आणि आज आमच्याकडे पूजा आहे, त्यामुळे आज भाग येणार नाही, तर उद्याला येईल. धन्यवाद.